नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. मंडळी बघू शकता इकडे पाऊस झाला दोन दिवसापूर्वी आणि सगळं खरडून गेले, म्हणजे कापसाच्या पुळा पूर्ण मुळा उघड्या झाल्यात. ते दाखवतो बघा, हे बघा, हे बघा मंडळी. आणि इकडे अजूनही पाणी आहे. ते सांगा बरं कसं पीक येईल, अजून ही पिकाची अजून वाढ नाही झाली. इकडे पहा, इकडचा चांगला कापूस आहे, इकडं पाण्यामुळं जरा यांच्या मुळा उघडा पडल्यात. बघा अशा प्रकारे चालते आमची शेती. ते एवढा महागा मोलाचं बी भरून आणायचं, टाकायचं, त्याच्यात खत पाणी सगळं करायचं आणि मग शेतकरी त्याचे प्रश्न मांडतो तर त्याला काहीच भेटत नाही. एक तर त्याच्या मालालाही भाव भेटत नाही, काहीच नाही. ही आहे बघा ही सोयाबीन. सोयाबीनचा भाव काय सहसा आता वाढेल काय माहीत नाही, वाढेल की नाही. मागच्या वर्षी तर होता चार हजार. आणि तेल बघा किती महाग आहे. तेल आहे एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, दीडशे असं तेलाचं एक लिटरचं पाकिट आहे. आणि हे सोयाबीनचा भाव कमी. तर काय मंडळी, एवढं पण लुटून खावं नाही शेतकऱ्याला. हे सरकार फिक्स भाव ठेवत नाही ना. जर फिक्स भाव ठेवला असता तर फिक्स भाव ठेवाय ना सोयाबीनचा. बघा बघा, मी तर माझं असं मत मांडलं आहे, तुम्हाला काय वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.